लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमडापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
राज्यात पुढील पाच दिवस मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांचा पाऊस राहणार. राज्यात उकाड्यासह उन्हाच्या चटक्यापासून दिलासा मिळणार असून आज बहुतांश राज्यात मुसळधार पावसाची हजेरी राहणार असल्याचे भारतीय हवामान विभागाने वर्तवले. राज्यात मान्सूनला पोषक वातावरण तयार झाले असून मान्सून अरबी समुद्राच्या मध्यभागात सक्रिय असल्याचे हवामान विभागाने सांगितले. दरम्यान आज राज्यात तळ कोकणासह बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, मुंबई व पालघर हे जिल्हे वगळता हवामान विभागाने उर्वरित राज्याला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मागील दोन दिवसांपासून राज्यात ठिकठिकाणी पूर्वमोसमी पावसाची वर्णी लागत असून नागरिकांसह शेतकऱ्यांना पावसाने दिलासा मिळाला आहे. राज्यात पुढील पाच दिवस मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांचा पाऊस राहणार असून वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास राहणार आहे.